नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असतानाही स्वतःला त्रास करून घेणं. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास हा घेता येत नसतो. परिस्थिती जीवनाचा आरसा दाखवते, अनुभव त्याच जीवनात कसे बदल करावेत हे शिकवत असतात. वेळ निघून गेली की प्रत्येकालाच कळतं, जपलं असतं तर संपलं नसतं. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जात असतो. एक कडू सत्य ऐका, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असं वाटते की मरण हा पर्याय नाही, मरता येत नाही म्हणून जगणे ही आपल्या डोळ्यांनी पाहिलेला मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत एकमेकांना जपा. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. डोळे हे स्पर्शापेक्षा चांगल्या रीतीने भावना व्यक्त करू शकतात. माऊली बोलतात, कमी बोलणारे लोक फक्त त्यांच्या जागी योग्यच असतात. तुमचं मन तुम्हाला जपता यायला हवं, ते दुसऱ्यांना जपावं असं अपेक्षा ठेवणं चुकीचं असतं. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नातं संपलं. जीवन जगण्यासाठी कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांचाही आनंदाचा विचार करत असतात. लक्षात असू द्या, दुसऱ्यांची विचारपूस करणे ही भावना खरी छोटी वाटत असली तरी तिच्या माणुसकीच्या भली मोठी ताकद लपलेली असते. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य असतं. नातं असं निर्माण करा. माऊली बोलतात, एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा पण बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून उघडतात, बाहेरून नाही. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडचंही उत्तर आपल्याला मिळत असतं. गरजेचं नातं घड्याळाच्या काट्यांसारखं असतं. प्रेमाचं नातं वेळेचे भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं.
वाईट वेळ सगळ्यांची येते. दिलेला धोका, केलेला अपमान, वेळ पाहून दिलेला नकार, सोडलेले साथ, सगळं लक्षात आहे. वेळ आल्यावर सगळ्यांचा हिशोबा होतच असतो. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. मातीतला ओलावा जसं झाडांची मुळं पकडून ठेवतो तसा शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. लक्षात असू द्या, माऊली बोलतात, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकतो. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं एवढंच महत्त्वाचं असतं. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ असावी लागत असते. जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत, माऊली बोलतात, एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या ते तुम्हाला त्रासच देणार. आपल्या विरुद्ध कट कारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. दोन तोंडांची माणसं लोकांच्या खूप डोक्यात असतात, कारण कुठला चेहरा सगळ्यात आधी पकडायचा हे त्यांना समजत असतं. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतातच. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीशी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल.
आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला तुम्हाला काहीच उरत नाही. स्वामी सांगतात, हातातलं गेलं तर नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास असला पाहिजे. होईल सगळं ठीक. जे काही चालू आहे तुमच्या लाईफमध्ये ते कधीतरी संपणार आहे. ज्याचं टेन्शन तुम्हाला रोज झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेशन्स ठेवा. जे होईल असतं ते होतंच. आपल्या हातात आहे तेवढे आपण प्रयत्न करायचे, बाकी जास्त विचार नाही करायचा. लक्षात असू द्या, ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे आणि ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे लागला आहे. पण एकमेव स्वामी महाराज असे आहेत ज्यांच्या या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे. असा एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी दाखवा ज्यांच्या घरात माता महालक्ष्मी व माता अन्नपूर्णा यांचा वास नाही. जेथे महाराज आहेत तेथे समस्त ब्रह्मांड वास करत असते. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. स्वामी भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, तर त्याची उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येणार नाही. कोणी कितीही तुम्हाला चुकीचं किंवा खोटं समजू दे, पण जर तुम्ही खरा आहात तर तो वर बसला आहे ना, तो सगळ्यांचाच हिशोब घेईल. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तर तर ते कधीच धोका देत नाही.
माऊली बोलतात, वाईट दिवस येतात तेव्हा कधीच काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस ताणतणावात जातो. सगळेच प्रश्न एकाच वेळी समोर येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो न कळत आपल्या माणसांवर निघतो. पण हे दिवसही जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण त्यातून स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागत असतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आयुष्य नाही. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. तुमच्याकडे खूप पैसा आला म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांसोबत कसेही वागायचे लायसन्स मिळत नाही. तुमची आर्थिक श्रीमंती कितीही उच्च असली तरी तुमच्या वर्तनाची उंचीसुद्धा महत्त्वाची आहे, हे कधीच विसरू नका. निसर्गसुद्धा कधीच उतत नाही, मातत नाही. अनेक फळांनी लागलेले झाडसुद्धा वाकलेले असते. विनम्रता निसर्गाकडून खरी तुम्ही शिका. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्यात पुढच्या प्रवासाला नवीन सुरुवात करा. स्वामी म्हणतात, आनंदाने जगायचा सोपा उपाय आहे का? जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल, कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात. त्यांच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे वाईट कधीच होणार नाही. भिवू नको, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर, एकदा लिहून तर बघ कमेंटद्वारे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी नामस्मरणाचे तुम्ही महत्त्व नक्कीच ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल आणि घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल.
माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा, घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप म्हणजे खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. खरा होईल जगा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतीलच साथ, अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी महाराज बोलतात, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला अशी सबुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकून विनम्र भावे मुजरा करू शकेल. स्वामी भक्त बोलतात, मी पन्नास वर्षे जगो किंवा शंभर वर्षे, ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा की ओठावर तुमचे नाम असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, प्रेमल दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचवण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. महाराज, आपल्या लेकराला कृपादृष्टी आणि सबुद्धीही द्या. लक्षात असू द्या. विचार करा, आपणच केलेल्या कर्माची भीती असते, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का दिसते? पण पाप तर विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. माणसांच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. हे दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबळी आणि परावलंबी बनत जातात, लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबनासारखे वैभव नाही आणि परावलंबनासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची हिंमत ठेवा. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झाले मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदी कसं जगायचं यासाठी झाला आहे. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात. कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. मनासारखं कोणालाच जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्मक असतं. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचे प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुझे नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
स्वामी सांगतात, ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकामधून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्यात नाती व समाज आणि समाज त्यांच्याकडूनही शिकायला मिळत असतात. आपल्या स्वामींनी आपणास भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. त्याचे स्मरण करत स्वामीचे चांगलेच करत आहेत. स्वामींच्या प्रेमाचे शक्तीचे संरक्षण कवच माझ्या भोवती सतत आहे. या विश्वातील कोणतीही अशुभ शक्ती, नकारात्मक शक्ती मला स्पर्श करू शकत नाही. ही अतूट अभेद विश्वास ठेवत हृदयातून येणाऱ्या स्वामी हुकुमाचे पालन करत स्वामींना उपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. श्रीकृष्णानेही खूप मोठी गोष्ट सांगितली होती, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही एक वेळेस समजवता येतं. पण जो हेकेखोर, गर्विष्ठ, माझा शब्द खरा असा मानणारा असतो त्याला काही समजून सांगता येत नाही, त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हणले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपलं माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. कोणी आपल्यासोबत असो किंवा नसो, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही आहे. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसांच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यांपैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही. अक्कलशून्य माणसे दुसऱ्याची निंदा नलस्ती करण्यात सदैव आघाडीवर असतात, कारण निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की त्यांच्यासाठी अक्कल लागत नाही. आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात पण शान आहे. काव्यातील फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, ही दुनिया दुकान आहे. जगणे निरंतर म्हणतोय तो बेमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं.
शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजनच असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजला तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा नक्कीच विचार करा. स्वामी भक्तांनो, आपल्याला दुःख मोजकेच लोकांकडून व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते, काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचा जास्त आनंद असतो. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहूनच पाहायचं असतं. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळी जवळ कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्र हरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्यांचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. नशिबाने मिळवलेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्कानं भांडणारं, रुसणारं आणि छोट्या समजुतीने लगेच खुदकन हसणारं आयुष्यात नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताची बागेची काळजी घेणं चांगलं आहे. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने नाती जन्मभर टिकून राहत असतात. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौडही करावी लागत असते. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. स्वामी भक्तांनो, कधीही लक्षात असू द्या, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण करावे लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार देव? गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना आयुष्यात गुरु असतोच. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लागू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रात होत असते.
जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे. स्वामी भक्तांनो, माणूस पैशाने जग जिंकू शकतो पण कोणाचं मन जिंकू शकत नाही. तुम्ही लोकांचं मन जिंकू शकला तर लोक स्वतःच तुम्हाला जग जिंकून आणून देतील. पैसा तुम्हाला जग मिळवून देऊ शकेल पण माणसं जोडून देऊ शकेलच असं नाही. याचा अर्थ माणसाने पैसा कमवायला प्राधान्य देऊ नये असं नाही. माणसाने पैसा जोडावा पण त्याने माणसं तुटत असतील तर मग जग जिंकण्याची आशा सोडून द्यावी हे उत्तम. सुख तर फार लांबची गोष्ट आहे. नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार, कामक्रोध करतो सर्वनाश. अति. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.